ती योजना सुरू आहे आमची. आज या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की, आणि अजितदादांनी पण काल सांगितलं की जे आम्ही बोललोय ते आमची आर्थिक परिस्थिती जशी जशी मजबूत होईल तसं आम्ही करणार. 2100 रुपये आम्ही बोललोय ते करणार, तुम्हाला सांगतो. आणि आज राज्यामध्ये 10 लाख कोटीचे प्रकल्प सुरू आहेत. ज्या राज्यामध्ये प्रोजेक्ट, इन्फ्रा प्रोजेक्ट जास्त सुरू असतात ते राज्याची प्रगती वेगात असते आणि त्याच्यातून माध्यमातून अलाइड इंडस्ट्रीज येतात, सगळं येतं, रेव्हेन्यू मिळतो, GST मिळतो, टॅक्स मिळतो, लोखंड येतं, सिमेंट येतं, हे सगळं येतं ना. आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की आम्ही जे बोललोय ते आम्ही करणार. आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाला आमचं सरकार नाही. नाही तर तेलंगणामध्ये, कर्नाटकमध्ये बघा, योजना बंद पाडल्या. आणि नाही कुठली योजना, काल तुम्हाला अजितदादाचं भाषण ऐकलं असणार आपण, त्याच्यामध्ये बघा कुठली योजना बंद पाडली आहे.
तुमच्या योजना बंद पाडल्या, खूप योजना तुमच्या बंद केल्या.
आता योजना एक तरी बंद झाली असं म्हणाले का ते?
ते म्हणाले नाहीत पण बंद तर केल्या ना.
कुठे काय बंद चालू आहे बघा.
शिवभोजन पासून ते तुमचा आनंदाचा शिधा वगैरे सगळ्या.
आता आनंदाचा शिधा काय रोज वाटत नव्हतो आम्ही, सणाला वाटत होतो, दिवाळीला वाटत होतो, दसऱ्याला दिवाळीला वाटत होतो, गणपतीला वाटत होतो.
हो ना, पण तो
आता तुम्हाला सांगतो शिवभोजन आता बघा चालू आहे की नाही?
तुम्हाला म्हणजे आपण सुरू केलेल्या योजना जेव्हा अशा त्याचं ऑक्सिजन काढून घेतल्यानंतर तुम्हाला काय होतं त्याच्याकडे बघून? का तुम्हाला माहिती असतं हे की असं होणार आहे?
बिलकुल नाही. लाडकी बहीण योजनेमुळे लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावांनी, लाडक्या
आता लाडक्या बहिणी देताना दिल्या इतक्या जणींना, आता तुम्ही त्याच्यामध्ये वेगवेगळे निकष लावून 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 आता कमी करत चालला आकडा.
नाही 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 खांडेकर साहेब, तुम्ही बाकी लोकांचं ऐकून बोलू नका. तुम्हाला मी सांगतो, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत एकही बहीण वंचित राहणार नाही. आता जिकडे फोर व्हीलर गाडी आहे, इन्कम टॅक्स भरताय, त्याच्यावर आता निकष आम्ही बदललेत का?
ज्यांनी
2.5 लाखाच्या पेक्षा जास्ती उत्पन्नवाल्याला देणार नाही आम्ही सांगितलं का? आम्ही ज्या या पात्रतेत निकषामध्ये बसतात त्या एकाही लाडक्या बहिणीचं जर आम्ही पैसे दिले नाही तर तुम्ही पकडा आम्हाला, चला.
ज्यांनी ज्यांनी फोर व्हीलर गाड्या घेऊन जे फिरत होते आणि ज्यांनी लाडक्या बहिणीचे पैसे घेतले आणि असं अपात्र जे दान तुम्ही केलेलं आहे मधल्या काळामध्ये निवडणुकीच्या आधी, त्यांना तुम्ही काही शिक्षा देणार आहात का? त्यांचे पैसे तुम्ही वसूल करणार का की तुम्ही सरकारची फसवणूक केली?
कोणाची?
सरकारची असे ज्यांनी ज्या अपात्र होत्या त्यावेळेला तर सगळ्यांना सरसकट ज्यांनी मागितलं त्यांना दिलं.
कोणाला? कोणाला? नाही नाही, आता बघा जे आम्ही दिलेलं आहे आम्ही, आता इथून पुढे जे निकषात बसतील त्यांनाच देणार. आता जे दिलेलं आहे ते त्यांचं परत काढून घेणार आहे, आम्ही देणारे आहोत ना, घेणारे नाही. आमचं सरकार देणार आहे.
आता दिले ठीक आहे, परंतु आता जे आहे निकषामध्ये बसणारी आमची लाडकी बहीण यापासून वंचित राहणार नाही.
म्हणजे तुम्ही सुरू केलेल्या सगळ्या योजना सुरू राहतील असा तुम्हाला शब्द मिळालेला आहे.
बिलकुल. शब्द कशाला, मी काय त्याच्या काम सरकारमध्येच आहे ना, शब्द काय द्यायचा?
म्हणजे की ज्यांनी की असं की अर्थमंत्री, मुख्यमंत्री.
नाही नाही नाही, तसं नाही, आमच्या टीम आहे हो. काय तर असं तुम्हाला वाटत असेल, ते विरोधक त्याच्यामध्ये रोज काय काय बातम्या पेरतात, आता तुम्ही तिकडे चालवता.
तर विरोधक काहीही निगेटिव्हिटी पसरवत असतात, त्याकडे सर्व लाडक्या बहिणी लक्ष देऊ नका. स्वतः तुम्ही आता तुमच्या डोळ्यांनी बघितलं आणि कानांनी ऐकलं की एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री काय सांगत आहेत. कोणत्याही योजना या बंद झालेल्या नाही आणि बंद होणार नाही. आता नवीन नवीन किती सारे 10 लाखाच्या वर प्रोजेक्ट महाराष्ट्रात नवीन सुरू झालेले आहे, नव्याने सुरू झालेले आहे. महाराष्ट्राची यापुढे भरपूर प्रगती होणारच आहे. नवीन सरकार महाराष्ट्रासाठी बऱ्याच काही डेव्हलपमेंट करत आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्ही लक्ष देऊन बघा, तुम्ही लक्ष देऊन ऐका हा संपूर्ण व्हिडिओ, कारण की स्वतः एकनाथरावजी शिंदे सांगत आहेत की कालही अजितदादा म्हणाले म्हणे, म्हणजे हे स्वतः सांगतायत, एकनाथराव शिंदे सांगत आहेत की कालही अजितदादा बोलले की आम्ही 2100 रुपये देणार, परंतु त्यासाठी आमच्या म्हणजे मजबूत आमचं सरकार मजबूत होऊ द्या, म्हणजेच त्याप्रमाणे मजबूती आमच्या बजेटमध्ये येऊ द्या, आमच्या तिजोरीमध्ये मजबूत बॅलन्स जमा होऊ द्या, त्यानुसार आम्ही सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार म्हणजे देणार. आम्ही देणारं सरकार आहोत, घेणारं नाही. आणि ज्या बहिणी अपात्र होत्या याआधी त्यांनाही जे पैसे मिळालेले आहेत, लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळालेले आहेत, त्यांच्याकडनं आम्ही पुन्हा हप्ते परत घेणार नाही. आम्ही देणारे आहोत, आम्ही घेणारे नाही. म्हणजे याचा अर्थ असा, आतापर्यंत ज्या लाडक्या बहिणींना अपात्र असूनही जे हप्ते मिळाले त्यांच्याकडून सरकार पुन्हा पैसे घेणार नाही. ही मात्र तितकीच 100% खरे आहे, कारण की स्वतः एकनाथरावजी शिंदे स्वतः आपल्यासमोर लाईव्ह बोलत आहेत. आणि 2100 रुपयाबद्दल सुद्धा हे तुम्हाला मी परत सांगते, माझ्या सर्व मैत्रिणी, सर्व बहिणी आणि सर्व माझ्या महिला, की तुम्ही अफवांना बळी पडू नका, तुम्ही फेक व्हिडिओज बघू नका, कारण की सोशल मीडियावर भयंकर अफवांचे व्हिडिओ भरपूर असतात, चुकीचे व्हिडिओ भरपूर असतात. परंतु तुम्ही आधी लक्ष द्या, तुम्ही स्वतः बघा की कोणतं चॅनलवर खरे अपडेटचे व्हिडिओ असतात, हे तुम्ही आधी स्वतः जाणून घ्या आणि मग तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये पुरावा देत असते, पुरावा सांगत असते, प्रूफ देत असते की बघा, कालही अजितदादा पवार त्यांचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला, लाईव्ह व्हिडिओ, कालच त्यांचं अपडेट आलेलं होतं, ते मी तुमच्यासाठी लगेचच अपलोड केलं. आजच सकाळी तो 12:15 तो व्हिडिओ आलेला आहे.
आणि हे अजितदादा पवार काल 21 तारखेला जे बोलले तेच मी आज सकाळी 12:15ला तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे की 2100 रुपये सर्व लाडक्या बहिणींना आम्ही देणारच आहोत, परंतु थांबा थोडे, योग्य वेळ येऊ द्या, कारण की सरकारची तरतूद त्यानुसार चालू आहे की सर्व बजेट मांडत आहे सरकार लाडक्या बहिणींसाठी. आणि एक नाही अशा भरपूर योजना. अहो, निगेटिव्हिटी पसरवणारे लोक भरपूर तुम्हाला मिळतील, कारण की निगेटिव्ह हे जे आहे ना, हे जे पसरण्याचं जे त्याचं जे स्पीड आहे ना तो खूप वास्ट असतो. आणि पॉझिटिव्ह जे आहे ना खरं, आणि पॉझिटिव्ह पसरायला ना भयंकर वेळ लागतो हो, ते लवकर लोकांपर्यंत पोहोचतच नाही. म्हणून तुम्ही सगळ्या बहिणी तुम्ही आधी सत्यता जाणून घ्या की सत्य काय आहे, अफवा काय आहे. तर स्वतः सांगत आहेत शिंदे साहेब की भरपूर योजना, लोक काय म्हणतात, विरोधक काय म्हणतात की योजना बंद केल्या. कोणतीच योजना बंद झालेली नाही, उलट फक्त एवढंच आहे की पडताळणी सुरू आहे. आणि ही सुद्धा आत्ता नाही, ही जुलैपासून ही स्क्रुटिनी आणि पडताळणी सुरू आहे, परंतु आपल्या प्रसारमाध्यमांनी तुमच्यापर्यंत ती बातमी येऊ दिली नाही म्हणून तुम्हाला ते कळालं नाही. परंतु स्क्रुटिनी आणि पडताळणी ही तर जुलैपासूनच सुरू आहे. ज्या बहिणी पात्र आहेत त्याच लाडकी बहीण योजनेमध्ये राहतील आणि जे निकष आहेत तेच आहेत, निकष कोणतेही बदललेले नाही. म्हणून ज्या निकषात बसत आहेत, ज्या पात्र बहिणी आहेत त्या शेवटपर्यंत राहणार, कारण की आता ही योजना, या सर्व योजना काही बंद होणार नाही, कारण की आता हे जे सरकार आहे हे यापुढे संपूर्ण 5 वर्ष कंटिन्यू सुरू राहणार आणि सर्व लाडक्या बहिणींना यापुढे 5 वर्ष सर्व योजनांचा लाभ होत राहणार. लाडकी बहीण योजनेच्या सर्व मैत्रिणी तुम्हाला सुद्धा आता लाडकी बहीण योजनेचा लाभ हा संपूर्ण 5 वर्ष होत राहणार. त्यामुळे ज्या पात्र बहिणी आहेत त्या आता आनंदी व्हा, खुश व्हा, कारण की तुमच्यासाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी होती. जर तुम्ही आज 12:15ला सकाळी जो व्हिडिओ आला तो नसेल पाहिला तर तोही जाऊन लवकर बघा. त्यातही स्वतः अजितदादा पवार हेच सांगत आहे की आम्ही 2100 रुपये देणार म्हणजे देणार, कारण की मुख्यमंत्री साहेब स्वतः सांगत आहेत, आपल्या आदिती तटकरे स्वतः सांगत आहेत, अजितदादा पवार स्वतः सांगत आहे आणि एकनाथरावजी शिंदेसुद्धा स्वतः सांगत आहेत की 2100 रुपयाचा हप्ता हा लाडक्या बहिणींना मिळणारच आहे, परंतु थोडं तुम्हाला थांबावं लागेल. जसंही आम्ही घोषित करू की आता चला मी पुढच्या महिन्यापासून आम्ही 2100 रुपये देत आहोत असे आम्ही आधी घोषित करू आणि मग तुम्हाला 2100 रुपयाचा हप्ता हा सुरू करू. त्याबद्दल सर्व लाडक्या बहिणी निश्चिंत राहा. आणि सर्वात माझ्या सर्व बहिणींना पुन्हा प्रेमपूर्वक विनंती, जर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा हां, आणि मला कोऑपरेट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबून तुम्ही ऑल नोटिफिकेशन ऑन करा आणि व्हिडिओला लाईक सगळ्यांनी करा हां, म्हणजे मला थोडीशी प्रेरणा मिळते हो तुमच्याकडून. आणि सगळ्या लाडक्या बहिणींना आठवणीने हा व्हिडिओ शेअर करा. आणि मार्च महिन्याचा हप्ता यायचा कोणी ताई राहिलेल्या असतील तर कमेंट करा, म्हणजे त्यावर पुढे काय करायचं हे आपण लगेचच तुम्हाला त्याच्यावर उपाय सांगू. सो आपण आपल्या सगळ्यांची काळजी घ्या, आपण सगळेजण आनंदी राहा आणि आपण सगळ्यांना आनंद देत राहा. Thank you very much.